मंडळी नमस्कार, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज तारीख आहे 2 ऑक्टोबर आणि आज आहे दसरा, विजयादशमी. तर याच दिवशी प्रभू रामाने रावणाचा वध करून विजय मिळवलेला होता. तुम्हीसुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये जे संकट आहेत, जे दुःख आहेत, त्याच्यावरती विजय मिळवून नक्कीच या येणाऱ्या वर्षामध्ये त्यावरती विजय मिळवा आणि तुमचं आयुष्य नक्कीच चांगलं होईल या सदिच्छा व्यक्त करतो. तर आमच्याकडे घरी बाबा आणि मीच असतो. तर पूर्वी आई होती तेव्हा आमच्याकडे जी अशी पद्धत आहे की बऱ्याच ठिकाणी ते करतात. तर जे घरातील जे घरगुती म्हणजे आपल्याला रोजचं वापरण्यासाठी, जसे शेतकरी आहे तर शेतकऱ्याला जे वापरण्यासाठी जे साहित्य लागतं तर त्या सर्व साहित्याचं पूजन केलं जायचं. तर आत्ता बाबांनी थोडे काही साहित्य काढले, ते धुतले, त्याचं आता पूजन केलेलं आहे. आई नसल्यामुळे तेवढं काय आम्ही आता करत नाही, थोडंसं बाबांना जेवढं होते तेवढं करतात. तर घर म्हणजे घरामध्ये महिला असेल तर ते कसं विधिवत होतं. आई होती तेव्हा सर्व व्यवस्थित विधिवत केलं जायचं, परंतु आता तसं नाही होत. म्हणजे महिला असेल तर घराला कसं घरपण असतं, हो ना. तर बाबांनी आताच पूजन केलेलं आहे.
माझ्याकडून सर्व लोकांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप साऱ्या शुभेच्छा, धन्यवाद. अशा प्रकारे हे असे तोरण बनवले जातात. नाचणी, भात, वरी, नवीन हे सगळं तयार होतं धान्य. मग अशा प्रकारे दरवाजावरती टांगली जातात. तर बघा इथे बाबांनी जे आपण थोडं साहित्य काढलं, धुतलं आणि अशा प्रकारे इथं पूजन केलेलं आहे. ही पाण्याची मोटार बागेमध्ये पाणी लावण्यासाठी यूज करतो आम्ही. चला आता बाईकला पण थोडंसं आपण धुवून हार वगैरे घालू. तर आज मात्र सकाळपासूनच थोडंसं पावसाचं वातावरण नाही आहे तसं, थोडासा सकाळी पडला एकदम रिमझिम. काल रात्री मात्र खूप पाऊस पडला, अगदी जोरात अशी सर आली होती. त्यानंतरला मग लेट म्हणजे रात्री नंतरला नाही पडला. आता सकाळी तर ऊन आता वाटतंय, पूर्णपणे आभाळ असं खुलं खुलं वाटतंय. हे बघा गुंजावला आहे ना, न बघितल्यामुळे काय झाला बघा, पिकून तो पार पिकून गेला. हे बघा बघितलंच नाही. मध्ये तुम्हाला मी दाखवला होता 2-3 दिवसापूर्वी, तो हाच आहे बघा. नंतरला बघितला नाही आणि काय झालं, पिकून पूर्ण त्याची साल निघाली. भाई इकडे बघायला या काय झालं. तर बाबा इकडे रघुनाथ काकांकडे गेले होते, तर त्यांचा मोबाईल विसरले तिथेच. रघुनाथ काकांकडे आलाय. काय जेवण चाललंय काका? मोबाईल विसरले, पडला वाटतं इथे. चला तर येतो. आओ काका,
आता हा व्हिडिओ भारी. हा काय जसा हा देव केला ना आता.
झाला देव झाला.
हो, टाइमपास आहे कुठं टाइम जाऊ दे, भाऊ गेले पाहिजे बघू दे.
हा इथे जोडी जमते गट्टी सर्व.
म्हणजे काय बसायला पाहिजे, टाइमपास होतो ना, दुसरं काही नाही.
हा गोठण जमते गोठण.
आगरे बाबा.
दुसरं कोण नाही, गोव्या पण नाही, महादेव पण नाही.
ते कुठे गेले?
काय माहिती, चौकात जोडी आमची ना.
येतील आता थोड्या टायमात.
नाही, असतील घरात असेल.
हा.
जाऊ कुठे बोला.
हो.
जाऊ दे बोला, बघू भावांच्या इकडे जेव्हा टाईम आहे ना 1 वाजता.
हा.
जाऊ दे बोला, आता बघू दे हे नाही आज.
जमे आता येतील, टाइम झालाय.
ते पण घरात असतील.
हो, टाइम झालाय.
हो, तुला माझे काम नाही सांग.
बाबा लक्ष ठेवा, नाही तर खातीला. वैराग आहे तिकडे, सोन्याची गुरं सुटली. पायात चप्पल पण नाही घालत. तर भाईंचा मोबाईल आणला, तिथे गेले तर तिथे खिशातून पडला, तर सोप्यावर बसलेले ते सोप्याच्या खाली पडला होता. तर या काजू खायला, हे आपले घरातलेच काजू आहेत. तर जिथे फॅक्टरी आहे तिथे आम्ही जे कच्चे काजू आहेत ते दिले होते कटिंग करण्यासाठी. तर ते काहीतरी 35 रुपये किलोला घेतात कटिंग करण्याचे. आणि आपण ज्या कच्च्या बिया देतो ना, तर त्यांचे जवळजवळ 5 किलोला ते 1 किलो देतात. तर थोडंसं मार्जिन त्यांचं त्याच्यामध्ये काढतात ते लोकं. तर असे हे अर्धा किलोचे पॅकेट आहे. तर आम्ही काहीतरी बाबांनी दिल्या होत्या बऱ्याच साऱ्या. तर मग सर्व थोड्या जे नातेवाईक आहेत त्यांना पण थोडे थोडे दिले. तर हे आता एक आहे. तर या खायला पुढल्या वर्षी आपण करूया का काजूचं विक्री करूया ऑनलाईन, बघूया जमलं तर. कारण थोड्याफार बिया असतात आमच्याकडे, तर आपण 30-40 किलो विकू, बघू तेवढ्या होतात तर तेवढे किलो विकू. किती रुपये असतील तर तेव्हाच तुम्हाला सांगू, है ना. तर या आता मात्र खायला या, आता फ्री आहे. तेव्हा मात्र तुम्हाला विकत मिळतील ना, तेव्हा फ्री नाही भेटणार. आज मात्र फ्री आहेत, हे एवढे खायला या. बऱ्यापैकी टेस्टी आहे. तर कधी कधी ना ते ड्राय करत नाही व्यवस्थित, तर त्यामुळे ना चिकचिक वाटतो, चीक असतो ना काजूचा तो वाटतो. तर ड्राय व्यवस्थित नाही करत कधी कधी. हे मात्र बऱ्यापैकी व्यवस्थित ड्राय केलेले आहेत. का बा कुठे डॉक्टरकडे गेलेलात? डॉक्टरकडे गेलेलात?
घेऊन आला.
ताई जातोय नऱ्याच्या शेतावरती. हा ए प्रेक्षाच्या घरी आलोय. काय करते प्रेक्षा?
इथं प्रेक्षाला भेटलाय वन्यजीव सप्ताहाचं प्रथम पारितोषिक.
अभिनंदन प्रेक्षा.
Thank you दादा.
तर आता आपण चाललोय नऱ्याच्या शेताकडे. तर तिकडून नदीकडे सुद्धा जाणार आहोत. जरा नदीकडे फेरफटका मारणार आहोत. बरेच दिवस नदीकडे गेलो नाही मी, तर गल लावायला पण मला जायचं आहे, बरेच दिवस गेलो नाही. मग अशी सकाळी माहिती आहे का, मी सकाळी फुलं आणायला आलो होतो लवकर, तेव्हा लहान डुकराची पिल्लं ना इथे, तेव्हा काय मी मोबाईल नव्हता आणला. तर इथे या बघा, या झाडीतून ना इथून अशी येत होती इथून. ते इकडे जवळच राहतात, इकडे शेताकडे येतात रात्रीचे. पिवळ्या पकड्या बघा कशा फिरतायत. तर लहान असताना आम्ही या पकडायचो. भात बघा अशी पिवळी पिवळी झालीत. अरे नऱ्या सकाळी डुकर होता तिथे, इथे रस्त्यातच बारीक पिल्लं ती. हा तीच मी सकाळी फुलं आणायला आलेलो ना तेव्हा. नाही बारीक लहानच होती. हा हे बघा इकडे आता कणसं अजून काढायला नाही झालेली, हिरवी हिरवीच आहेत, पण होतील काही दिवसांनी. दाना तसं आता तयार होतं आहे बघा.
ही अशी खोप आहे, दोन माणसांची खोप आहे. नरे बेचकी बनवलीच वाटतं. हे बघा इकडे भात, हा भात ना आता तयार झाला आहे बऱ्यापैकी काढायला. तर हे वाऱ्याने पडला आहे बघा, पावसामुळे वाऱ्याने. हा हलवा भात आहे, हा इकडे हिरवा हिरवा दिसते तो महान भात आहे, तो थोडा लेट तयार होईल. आणि हा तयार झाला आहे ना, ते खाण्यासाठी डुकरं रात्रीची खूप येतात. तिकडे बघा आता नरेच्या बाबांनी ना दुसरी एक खोप बनवलेली आहे, ती बघा डबल माळ्याची खोप आहे. मस्त वरती चढून बसायचं. हा भात आता आठवड्याभरामध्ये ऊन पाऊस नाही पडला ना तर हा भात आठवड्याभरामध्ये कापायला होईल. तर भात कापणीचे सुद्धा आपण व्हिडिओ बनवणार आहोत. येऊ कधीतरी नऱ्याच्या शेतावरती. मी त्या दिवशी 2 दिवस आलेलो शेतावरती इथे झोपायला. तर आता नऱ्या इथं दिवसाचा येतो, रात्रीचा पण येतो आणि दिवसाचा सुद्धा यावं लागतं. दिवसाची माकडं, रात्रीची डुकरं लय त्रास देतात. तर सध्या गावाकडे आमच्याकडे ना या खलाटीमध्ये फक्त या नऱ्याचीच शेती आहे. पूर्वी अशी परिस्थिती होती की जागा कमी पडायची, म्हणजे जागा नसायची शेती करायला, एवढी लोकं असायची तर दुसऱ्याची जागा बघायचं की बाबा मला करायला देशील काय जागा, तर अशी परिस्थिती होती. आता मात्र तू फुकट काय कर, पण करायलाच माणसंच नाही आहेत. तर हे सर्वच बदल झाला आहे जवळजवळ आता मागील 10 वर्षामध्ये जास्तच बदल झालेला आहे. तर ही फक्त आमच्याच गावची परिस्थिती नाही, तर ही सगळ्या अख्ख्या कोकणातली ही परिस्थिती आहे. प्रत्येक गावाची आता हीच परिस्थिती आहे, सांगायलाच नको. अरे बेचकी मस्त बनवलेस. बघूया एक दगड मारून. पण हा पट्टा जरा कापडाचा बनवला आहे. तर आम्ही लहान असताना ना काय करायचो, असे बेचक्या बनवायचो आणि गावामधले शेगड फुलले ना किंवा पाखरं मारायचो. तर चिटकूर असतात ना लहान, तर काय करायचो, गावामध्ये जेवढे शेगट असतील तर मग तेवढ्या शेगडांखाली आम्ही एक एक किंवा दोन दोन जण जाऊन त्या शेगडाच्या खाली बुंद्याशी बसायचो. आणि मग सपोज आता मी या शेगडाशी आहे, तर या शेगडाशी जर चिटकूर आल्यावरती तर मी इकडून मारणार, तिथून उडाले अर्धे की त्या दुसऱ्या शेगडावरती जायचे, मग तिथे कोणतरी बसलेला असेल, तर अशा प्रकारे आम्ही त्यांना पळवून पळवून मारायचो. तर खरंच हे चुकीचं होतं. आणि आमचे कदम गुरुजी होते ना, ते आम्हाला ओरडायचे नाही नऱ्या, तेव्हा ओरडायचे. मग तिथून आम्ही थोडंसं कमी केलं होतं, ते खरंच चुकीचं होतं. तर आज ही बेचकी दिसली, आठवण झाली. बघूया, मस्त लांब जाते दगड, तशी बरी आहे. सोनी आई पण आली. या आई.
दुकान देशील तर उडू नका.
हां नाही, तो वाऱ्याने पडलाय. नऱ्याची आई आली नऱ्याचं टिफिन घेऊन. आई टिफिन घेऊन आलात?
जेवण घेऊन आला राखणवाल्याचा.
तर आता थोडा वेळ इकडे नऱ्यासोबत इथं खोपीमध्ये बसलो. तिकडे नदीकडे जायचं होतं पण आता नाही गेलो. तर आता ऊन पण बऱ्यापैकी वाढलं आहे, गवत पण रस्त्याला खूप आहे. तर चला आता आपण जाणार आहोत घरी. तर असेच भेटत राहणार आहोत आपण गावाकडच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तर नक्कीच आता पुढे येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण भात कापणी, पुन्हा जी नाचणीची काढणी असते ते सुद्धा असे काही विविध असे गावाकडचे ब्लॉग तयार करणार आहोत. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओच्या खाली कमेंट करा. चला तर पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते हॅपी राहा. पुन्हा एकदा तुम्हाला दसऱ्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. चला तर बाय.